नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता नवरात्र जवळ आलेला आहे आणि नवरात्रात सर्वांचे उपवास असतात आणि मग त्यासाठी आपल्याला उपवासासाठी काहीतरी पौष्टिक आणि हेल्दी खायला मिळालं तर कसं मस्त दिवसभर छान उपवास पण होतो आपला. तर त्यासाठी मी आज करणार आहे राजगिऱ्याचे लाडू. आज आपल्याला राजगिऱ्याचे लाडू घरीच बनवायचे आहे, अतिशय सुंदर अगदी सात्विक पद्धतीने. तर आता मी हा राजगिरा आणलेला आहे, आपल्याला मार्केटमध्ये सहजच मिळून जातो सुपर मार्केटमध्ये. तर आता हा राजगिरा मी घरीच फोडणार आहे. तर तो कसा फोडायचा मी तुम्हाला सांगते. आता गॅसवर मी एक मोठी कढई तापत ठेवली आहे. आपण तव्यावर पण करू शकतो, पण तव्यावर केल्याने आपल्या राजगिरा फोडताना लाह्या इकडे तिकडे पसरतात आणि मग ते आवरल्या जात नाही, बारीक बारीक लाह्या असतात. म्हणून मी आज कढईतच फोडणार आहे. आणि या शेगडीवर मी एक ताट ठेवून दिलेलं आहे. आता आजूबाजूला ओले तर दुसऱ्या शेगडीवर पण ताट ठेवून देईल आणि आजूबाजूला आपल्याला कापड अंथरून द्यायचं आहे. आणि आता कढई छान तापली की त्यात आपण असा थोडासा एक चमचाभरसा राजगिरा टाकायचा आणि त्याला सारखं कपड्याने हलवत राहायचं आहे या पद्धतीने. हे पाहू शकता कशा पटापट लाह्या फुटत आहे मस्तच. यांचा आवाज कमी व्हायला लागला तर फुटणं थांबलं की यांना पटकन आपण एका दुसऱ्या ताटात काढून घ्यायचं आहे. लाह्या जळू द्यायच्या नाही, पटापट काढून घ्यायच्या आहे. पहा किती सुंदर लाह्या आलेल्या आहे. या पद्धतीने आपण आता राजगिरा सर्व फोडून घ्यायचा आहे. जास्त वाटत असेल तर आपण आधी अर्धा चमचा घालूया, म्हणजे जास्त बाहेर उडणार नाही. अतिशय सुंदर अशा लाह्या तयार होत आहेत. करताना मात्र काळजी घ्या, चटका लावून घेऊ नका आणि लाह्या जळू पण देऊ नका. मस्तच हे एक ताट लाह्या फोडून झालेलं आहे, राजगिऱ्याचे लाह्या झाले आहेत आणि हे अजून एका ताटात झालेले आहे आणि अजून एवढा बाकी आहे. आता हे दोन ताटं झालेले आहेत. तर आता आपल्याला यांना गार करण्यासाठी एका कापडावर पसरवून द्यायचं आहे. या पद्धतीने आपण एका कापडावर ह्या लाह्या टाकून द्यायच्या आहे गार होण्यासाठी. हे याच्यातच ठेवल्या तर याला घाम येऊन हे ओलं होऊ शकतं आणि आपल्या लाह्या छान खुसखुशीत न राहता वातडं होऊ शकतात. त्यासाठी आपण यांना त्या एका कापडावर टाकून देऊया आणि अजून पुढचा राजगिरा लगेचच फोडायला घेऊया.
तुम्ही पाहू शकतात लाह्या फोडताना किती आजूबाजूला उडत आहेत ते. आता स्टोवच्या सगळ्या बर्नरवर प्लेट ठेवून दिलेल्या आहेत, आजूबाजूला कापडही टाकून दिलेला आहे. तर करताना तुम्ही अशीच काळजी घ्या. मस्तच. पुन्हा एक ताट तयार झालेलं आता आहे. आता हे ताट मी पुन्हा कापडावर गार करत ठेवून देते. आता सर्व लाह्या फोडून झाल्या, सर्व राजगिरा फोडून झालेला आहे. भरपूर लाह्या तयार झालेल्या आहेत आपल्या, मस्तच. आता एक 10 ते 15 मिनिटात ह्या गार होऊन जातात. मग आपण लाडू करायला घेऊया. लाह्यात आता छान गार झालेल्या आहेत. आता आपल्याला एका चाळणीने त्यांना चाळून घ्यायचं आहे. अगदी हलकं हलकं असं चाळायचं आहे. अतिशय फ्लफी फ्लफी आणि सुंदर लाह्या आपल्याला भरच्याभर ह्या मिळतील या पद्धतीने. हे असे अगदी बारीक बारीक याला घन म्हटले जातं. पण हेही डबल गाळून घेणार आहोत. हे गाळून घेतलं म्हणजे लाडू असे कचकच लागणार नाही. तर आपल्या गाळून इतक्या सुंदर लाह्या तयार झालेल्या आहेत आणि हे एवढे घन निघाले आहे. आपण यांनाही एकदा हलक्या हाताने बारीक चाळणीने चाळून घेऊया. आपले लाडू अजिबातच कचकच होणार नाही, खूप छान होतील. तुम्ही पाहू शकता. आता हे आपण लाडूमध्ये न टाकता याला आपण मिक्सरमध्ये दळून याचं थालीपीठ करून खाऊ शकतो. आता आपल्या लाह्या खूप छान तयार झालेल्या आहेत. आता आपण लाडू करायला घेऊया. आता या सर्व लाह्या मी एका बाजूला काढून घेते. आता ह्या कापडावर वाळवल्यामुळे याच्यावरच काढून घेतल्या आहेत आणि आपल्याला ह्या मोजून घ्यायच्या आहे. लाडू करण्यासाठी गुळाचं एक प्रमाण घ्यावं लागतं, त्यासाठी आपण ह्या मोजून घेणार आहोत. हे अर्धा शेराचं माप आहे. आता आपण लाह्या मोजून घेऊया किती आल्या आहेत ते. 2, 3, 4 एवढ्यावर अशा 4.5 माप अशा लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता त्याला आपल्याला एक अचूक प्रमाणात गूळ पण काढून घ्यायचा आहे, तो आपण आता गूळ पण घेऊया. आता आपल्या ह्या 4.5 माप अर्धा शेराचं माप होतं, म्हणजे आपल्या ह्या 2.5 शेर माप लाह्या तयार झालेल्या आहेत. 2.5 शेर लाह्यांसाठी आपण आता हा 900 ग्रॅम गुळाची ढेप मिळाली आहे मला ही. तर यातने मी अगदी थोडासा वाटीभर गूळ बाजूला काढणार आहे आणि बाकीचा सर्व गूळ असा आता किसून घेणार आहे, म्हणजे याच्याने कापून घेते. आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. यातला वाटीभर गूळ फक्त आपण बाजूला करून घेणार आहोत. आता पातेल्यात मी हा सर्व गूळ काढून घेतलेला आहे आणि यासाठी आता आपण 1 ग्लास पाणी यात घालणार आहोत. पहिले हा सगळा वितळून घेऊयात. गूळ पूर्णपणे वितळून गेलेला आहे. तर आता आपण याला एका दुसऱ्या कढईमध्ये गाळून घेणार आहोत. चहा गाळायच्या गाळणीने आपण याला गाळणार आहोत, जेणेकरून गुळात कुठली कचकच किंवा काही असेल तर ते निघून जाईल. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला तर छान स्वच्छ गुळाचा पाक आपण तयार करून घेतला आहे. त्याला गॅस फुल करून याला छान आता पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाक आपल्याला सारखा चाळत राहायचा आहे, मस्त गोळीबंद पाक तयार करायचा आहे. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडंसं टाकून पाहायचं, याची गोळी होत असेल तर मग आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. पाहू शकता छान गोळी व्हायला लागली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपल्याला लाडू ह्याच कढईत करायचे आहे, तर मी थोड्याशा लाह्या बाजूला काढून घेणार आहे. लागतील तेव्हा आपण ह्या वापरूयात. पाक आपण यात टाकून द्यायचा आहे. थोडासा असा राहू देऊयात. याला लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता पाक गार पण झालेला आहे, त्यात मिक्स झाल्यामुळे आता आपण हाताने एक लाडू बांधून घ्यायचे आहेत. थोडंसं कोमट कोमट गरमच आहे हे, तर आपण थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे हाताला.
अतिशय सुंदर असा राजगिऱ्याचा लाडू आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने मी आता पटापट सर्व लाडू बांधून घेते. आपले सर्व हे लाडू बांधून झाले आहे. आपण थोडेसे लाह्या काढून ठेवल्या आहेत आणि थोडासा गुळाचा पाक राहू दिला आहे, ते आपण लगेच करून घेऊया. तर योग्य प्रमाणात आपण केलेलं आहे, अगदी परफेक्ट असं गुळाचंही प्रमाण झालेलं आहे. जितक्या लाह्या झाल्या तितकाच गुळ आपण घेतला आहे. मस्तच. सुरेख छोटे मोठे आपल्याला हवे त्या शेपमध्ये छान लाडू बांधता येत आहेत. तुम्ही पाहू शकता, अप्रतिम असे मस्तच. आपले राजगिऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. अप्रतिम, अगदी चविष्ट आणि तसे सुंदर असे झालेले आहेत. असे काही पदार्थ आपण घरी केले की खरंच खूप आनंद होतो आणि आज लाडू खूप छान झालेले आहेत, अतिशय सुंदर असे. तर आता नवरात्र आलेला आहे, नवरात्राचा उपवास अतिशय मस्त होणार आहेत आता ह्या वर्षीचे छानच. तर आजच्या लाडूंची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.